Majalgaon शहरातील Khatgavhan या ठिकाणचे हे विद्यार्थी आज Majalgaon शहरातील साबा विभाग या ठिकाणी त्यांच्या गेट दरवाजासमोर बसलेले आहेत की Khatgavhanचा जो रस्ता आहे तो रस्ता अद्यापर्यंत झालेला नाही. रस्ता झाल्या नसल्या कारणाने या ठिकाणी विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहेत आणि आजपर्यंत देखील ST चालू झाली नसल्या कारणाने आज साबा विभाग Majalgaon या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक शाळा भरवलेली आहे. आपल्यासोबत अनेक त्यांचे पालकवर्ग आहेत. या ठिकाणी माजलगावचे वकील साहेब देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आज गेली 10 दिवसापासून जे शाळा आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, पण अद्यापर्यंत त्या ठिकाणी बसची सेवा किंवा वगैरे मोटरसायकल असो, जीप असो, कसल्याही प्रकारची या ठिकाणी येण्यासाठी Majalgaon शहरामध्ये विद्यार्थ्यांचीच नव्हे तर अनेक शेतकऱ्यांची, कॉलेजला येणाऱ्या विद्यार्थी असन, छोटे मोठे विद्यार्थी असन, भाजीपाला विक्रेते असतील, त्यांची देखील या ठिकाणी अडचण होत आहे. तर आपल्यासोबत या विद्यार्थ्यापैकीच एक पालक आहेत. सर, काय म्हणणं आहे आपलं की ह्या ठिकाणी तुम्ही साबा विभाग या ठिकाणी आज तुम्ही शाळा भरवली आहे?
आमची ST बंद झाली आहे, रस्ता खराब असल्यामुळं मोटरसायकल सुद्धा जात नाही आणि रस्ता म्हणजे थोडा बी चांगला नाही. काल परवा एक टेम्पो पलटी झाला तिथं रस्ता खराब असल्यामुळं, त्यामुळं अडचण बहुत होत आहे. त्यामुळं लवकरात लवकर ST सुरू करण्यात यावी.
इथलं स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्याकडे काही निवेदन वगैरे काही?
गेलतो त्यांच्याकडे गेलतो मी, दादाला बोललो मी, ती बी त्यांना फोन केले की करून घेऊ म्हणले ते 2-4 दिवसामध्ये, पण तरी झालं नाही ते अजून.
बरं बरं. आता या ठिकाणी तुम्ही साबा विभाग या ठिकाणी आलेला आहेत, तर ते काय म्हटलेले आहेत?
काय इथं गैरहजर, कुणी अधिकारी नाही इथं कुठंच कोणीच.
हां
फोनवर बोललो ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही बाहेर आहेत, काय करायचं आहे आमचं आम्ही बघू, असं उडवाउडीचे उत्तर देते.
हां. मग यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आपल्या Majalgaon शहरामध्ये आहेत, SDM आहेत, तहसीलदार आहेत, यांच्याशी काही संपर्क केला का?
नाही, आता आम्हाला निवेदन द्यायचे त्यांना, आता निवेदन देणार आम्ही त्यांना.
हां हां. आपल्यासोबत माजलगावचे वकील साहेब आहेत. सर, आपण यांना या ठिकाणी घेऊन आलेला आहात. विद्यार्थ्यांची गैरसोय अनेक दिवसापासून, 10 दिवसापासून शाळा सुरू झालेली आहेत, तरी या ठिकाणी बस सेवा नाहीत. आपण या ठिकाणी साबा विभाग या ठिकाणी जी शाळा भरवली आहे त्याविषयी आपणाला काय समजा प्रतिक्रिया द्यायची आहे?
शासन कोट्यवधी रुपयाचा खर्च करून शिक्षणाची जाहिरातबाजी करत आहे, परंतु आमच्या Majalgaon तालुक्यातील डिग्रज, Khatgavhan, डाकेपिंपरी, मोगरा या गावच्या विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी बस नाही. रस्ता खराब झाल्यामुळं बस बंद आहे आणि बस बंद असल्यामुळं शाळा बंद आहे, अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली. याच्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचा तो नरहरे या अभियंत्याकडं, याच्याशिवाय वरिष्ठाकडे अनेक निवेदनं केली, परंतु तो हरामखोर नरहिरे नावाचा जो अधिकारी आहे त्याची भाषा अर्वाच्य भाषेत त्यांना मगाशी आम्हाला उत्तर दिली, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जे काही हे भ्रष्टाचाराचे आणि कामचुकार मांडगुळं जे काही इथल्या लोकप्रतिनिधींना पोचलेले आहेत हे आता जनतेच्या जीवावर उठलेले आहेत. कारण ह्यांना कुठलं काम करायचं नाही, केलेल्या कामामध्ये कुठली त्यांना चांगली क्वालिटी द्यायची नाही, केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी गुत्तेदाराला संरक्षण द्यायचं आणि गुत्तेदाराकडून हप्ते खायचे, हे काम या ठिकाणच्या या अभियंत्यानं सुरू ठेवलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्याचाच भाग म्हणून रस्ता त्या ठिकाणी आमचा खचून गेलेला आहे आणि त्या ठिकाणी या लेकरांना शाळा यायला जायला त्या ठिकाणी रस्ता नाही म्हणून या ठिकाणी शाळा भरवलेली. जर येणाऱ्या 4 दिवसामध्ये हा रस्ता सुरळीत केला नाही तर 4 दिवसानंतर या अधिकाऱ्याला याच कार्यालयामध्ये डांबून ठेवण्याचं काम आम्ही करू.
या ठिकाणी ॲडव्होकेट गोले साहेब यांनी 4 दिवसामध्ये जर शाळा सुरू झाली नसेल तर त्यांनी या जे साबा विभाग कार्यालय आहे कर्मचाऱ्यांसोबतच त्यांना डांबून ठेवण्याचा इशारा या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.